गेल्या काही दिवसांपासून नाशिकसह परिसरात मुसळधार पाऊस पडत असून गंगापूर धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या गंगापूर धरणातून जवळपास दहा हजार क्युसेकपेक्षा जास्त पाणी गोदावरी नदीत सोडले जात आहे. यामुळे नदीच्या पाण्याची पातळी वाढली असून रामकुंड, दुतोंड्या मारुती परिसरात पाणी दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पोचले आहे. नाशिक शहरातील होळकर पूल, पंचवटी परिसरातील मंदिरे व बाजारपेठा जलमय झाल्या आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांना आणि भाविकांना मोठी अडचण भासत आहे. नाशिक नगर परिषदेसह जिल्हा प्रशासनाने नदीकाठच्या भागांमध्ये रहिवाशांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. आज सोमवार असल्याने पुणतांबा आणि इतर खेडेगावांतील लोकांना पुराच्या धोक्यामुळे प्रवास करताना जीव धोक्यात येण्याची शक्यता आहे. प्रशासनाने लोकांना वंचित भागात सावधगिरी बाळगावी आणि रस्ते व पूलकडे जाणे टाळण्याचं आवाहन केले आहे. सध्याच्या परिस्थितीवर लक्ष ठेवत आमचा संवाद कायम ठेवा. पुढील अपडेटसाठी G T V Marathi news बघत रहा.